उल्हासनगरमध्ये ठाकरे गट शहर प्रमुख कैलास तेजी व युवा सेना यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भगवे ध्वजासोबत बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात प्राचीन शिवमंदिर कॅम्प 5 येथील कैलास कॉलनी ते शिवाजी महाराज चौक उल्हासनगर कॅम्प 3 मुख्य मार्गावरून बाईक रॅली काढण्यात आली. यामध्ये युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. शहरातून ही रॅली निघत असताना वातावरण भगवेमय झाल्याचे पाहायला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी शाखा प्रमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, कार्यकर्ते, शिवसैनिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, तमाम हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. या जयंती महोत्सव मोठ्या धूमधाममध्ये संपूर्ण जगभर साजरी होते. उल्हासनगरमध्ये शिवसेना आणि युवा सेनेच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे गेल्या 5 वर्ष शिवमंदिर या ठिकाणी आरती करून, पूजा करून मशाल छत्रपती शिवाजी महाराज चौक उल्हासनगर 3 पर आणतात. प्रत्येक विभागामध्ये ही मशाल फिरवली जाते. आता या ठिकाणी मंत्र उच्चारला, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप. फक्त शिवरायांचं रूप जरी समोर आलं तरी अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची जिद्द निर्माण होते. अन्याय करणार नाही आणि अन्याय सहन करणार नाही त्या प्रतापामध्ये आहे. आणि मग त्यासाठी वाटेल तो प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप, मग तो अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाची नख असतील किंवा आग्र्यावरून पराक्रम असेल, हे सगळं आठवलं. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी त्याच्याशी चार हात करून त्याला गार कसं करायचं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. आणि ती मशाल घेऊन युवा सैनिक आज या ठिकाणी आले. त्यांच्या महिलागणच्या रणरागिणी सुद्धा धावत धावतात. एक वेगळ्या प्रकारची जिद्द आहे. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहेत आणि जोपर्यंत मनामनामध्ये आहेत तोपर्यंत महाराष्ट्रावर कधीही अन्याय होणार नाही, अन्याय सहन महाराष्ट्र करणार नाही आणि मराठी माणूस तो अजिबात नक्की करणार नाही. मी पुन्हा एकदा सर्व शहरवासियांना, हिंदू प्रेमींना, शिवप्रेमींना आजच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या युवा सेनेच्या मशाल रॅलीला 5 वर्ष पूर्ण होत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जे गद्दारीचं वातावरण आहे त्यानिमित्त आज आम्ही युवा सेनेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची निष्ठा मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, महिला आघाडी आहेत, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. त्यांनी यावेळेस मशाल घेऊन एक निर्धार पेटवलेला आहे की महाराष्ट्रामध्ये उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे मशाल घेऊन आम्ही या महाराष्ट्रावरती भगवा पेटू हाच संदेश घेऊन छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या रॅलीची सुरुवात शिवमंदिर प्राचीन मंदिर इथून महाआरती करून तर समाप्ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ झाली.